बीडचं संतोष देशमुख हत्या प्रकरण रोज नवनवीन वळणं घेतंय. चौकशा, नवे चेहरे, आरोपींचे धागेदोरे, राजकीय कनेक्शन या सगळ्याच गोष्टींमुळे अनेक गंभीर खुलासे समोर येत आहेत. अशात आणखीन एक नवा चेहरा आणि नवा आरोप समोर आलाय. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी आपल्या सोशल मीडियावरून संतोष देशमुख यांचा पोस्टमॉर्टम रिपोर्ट देणारे अशोक थोरात यांच्यावर आता चौकशीची मागणी केली आहे. नेमकं अंजली दमानिया यांनी काय म्हटलं, कोणते आरोप केलेत आणि अशोक थोरात नेमके कोण आहेत, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. संतोष देशमुख हत्या प्रकरणात अंजली दमानिया या सुरुवातीपासूनच दखल घेत अनेक महत्त्वाचे खुलासे करतायत. यातच आता संतोष देशमुख यांचा पोस्टमॉर्टम रिपोर्ट देणारे अशोक थोरात दमानिया यांच्या रडारवरती आलेत. त्यांनी सोशल मीडियावरती पोस्ट करत अशोक थोरात यांच्या चौकशीची मागणी केली आहे. दमानिया यांनी म्हटलं, हॉटेल पियुष इन हे अंबेजोगाई येथील हॉटेल कोणाचं आहे? मला अशी माहिती मिळते की ते डॉक्टर अशोक थोरात यांचं आहे. ते बीड रुग्णालयात सिव्हिल सर्जन आहेत. त्यांची चौकशी व्हायला हवी. त्यांच्याच खाली संतोष देशमुख यांचे नवे शवविच्छेदन झाले. वाल्मिक कराड यांना दोनदा रुग्णालयात आणण्यात आलं. 11 रुग्णांना बाहेर काढून एका ठणठणीत गुन्हेगाराला ICU मध्ये ठेवण्यात आलं. हे पूर्वी आरोग्यमंत्री विमल मुंदडा यांचे OSD होते. मग बीडहून नाशिकला बदली केली आणि आता मोठ्या आशीर्वादाने पुन्हा बीडमध्ये त्यांचं आगमन झालं. दमानिया यांनी आपल्या या पोस्टमध्ये काही फोटो देखील पोस्ट केलेत. त्यातल्या एका फोटोमध्ये डॉक्टर थोरात हे पंकजा मुंडेंसोबत असल्याचंही पाहायला मिळतंय. अशात अशोक थोरात नेमके कोण आहेत तेही पाहूयात. डॉक्टर Ashok Thorat beed जिल्हा रुग्णालयाचे जिल्हा शल्य चिकित्सक आहेत. दिवंगत आरोग्यमंत्री विमलताई मुंदडा यांचे स्वीय सहाय्यक म्हणून अशोक थोरात यांनी काम पाहिले. लोकसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून निवडणूक लढवणार म्हणून डॉक्टर अशोक थोरात यांची चर्चा होती. त्यानंतर लोकसभा निवडणुकीमध्ये अशोक थोरात यांनी खासदार बजरंग सोनवणे यांच्यासाठी अप्रत्यक्षपणे काम केल्याचंही बोललं जातं. अशोक थोरात यांचे भाजपच्या नेत्यांशी देखील जवळचे संबंध आहेत. डॉक्टर अशोक थोरात यांचं अंबेजोगाई शहरात पियुष इन नावाचं अलिशान लक्झरियस हॉटेल आहे. दरम्यान असंही म्हटलं जातं की डॉक्टर थोरात आधी नाशिकला होते, पण एका बड्या व्यक्तीच्या आशीर्वादामुळे त्यांची बदली बीडला झाली. डॉक्टर थोरात यांच्यावरती भ्रष्टाचाराचे गंभीर आरोप देखील असल्याचं दमानिया यांनी म्हटलंय. मात्र अशोक थोरात सध्या रजेवर असून परदेशात असल्याची ही माहिती समोर आली आहे. आता दमानिया यांच्या मागणीची दखल पोलीस घेणार का आणि या प्रकरणात कोणता नवा खुलासा होणार हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरेल. तर या संपूर्ण प्रकरणाविषयी तुमचं मत काय आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.